छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारणाऱ्या औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून टाकावी अशी मागणी जी आहे ती सकल हिंदू समाजाच्या वतीने मिलिंद एकबोटे करतायत. तुमची नेमकी काय मागणी आहे, काय सांगा?
औरंगजेब हा क्रूरकर्मा होता, हा मानवतेच्या विरोधी वर्तन करणारा राजा होता. याने छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत अत्याचार करून मारून टाकलेला आहे. संभाजी महाराजांच्या धर्मपत्नीला 18 वर्ष तुरुंगात ठेवलेलं आहे आणि काशी विश्वेश्वराचं मंदिर त्यांनी तोडून टाकलं, हिंदूंचं सर्वोच्च श्रद्धास्थान. असं अत्याचाराचं प्रतीक असलेला जो औरंगजेब आहे त्याची कबर महाराष्ट्र शासनाने त्वरित काढून टाकावी, उखडून टाकावी अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शंभू भक्तांची मागणी आहे.
आपल्या या भूमिकेमुळे कुठेतरी राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल असं वाटत नाही तुम्हाला?
अजिबात नाही. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या चाहत्यांची बहुसंख्या आहे आणि संभाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेल्या कार्याचीच हकीकत आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन ही जी मागणी आहे याच्यामुळे कोणताही जातीय तणाव निर्माण होणार नाही. जे लोक औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात टाकावं अशी आमची मागणी आहे.
राजकीय दृष्ट्या जर पाहिलं तर मधल्या काळामध्ये औरंगजेबांचं समर्थन करणारं विधान जे आहे अबू आझमींनी केलं होतं, त्या विधानाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि आता देखील ते त्याच याच्यात आहेत?
अबू आझमी याच्याबद्दल बरंच सांगून झालेलं आहे. अबू आझमीची राजकीय कारकीर्द संपवायला पाहिजे. अबू आझमी ही व्यक्ती नसून एक प्रवृत्ती आहे आणि ती प्रवृत्ती ठेचून काढणं हे सरकारचं शासकीय कर्तव्य आहे.
या औरंगजेबाची कबर उकरून टाकावी यासाठी आपण एक मोर्चा काढताय, आंदोलन करताय, काय नेमकी असणार आहे मोर्चा?
आम्ही हा मोर्चा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी जी आहे पुरंदर किल्ला म्हणजे सासवड, तिथून हा मोर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये जाईल. 15 मार्चला हा मोर्चा सुरू होईल आणि त्यानंतर तो संभाजीनगरला पोहोचल्यानंतर तिथल्या शासकीय यंत्रणेकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही फक्त मागणी करणार आहोत की ज्यांनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर अत्याचार केले, काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, भारतीय संस्कृतीचा विध्वंस करण्याचा प्रयत्न केला, त्या औरंगजेबाची कबर सरकारने उखडून टाकावी आणि सरकारच्या कर्तव्याची, राष्ट्रीय कर्तव्याची आठवण आम्ही करून देणार आहोत.
एकूणच सरकारने आपल्या या भूमिकेकडे जर गांभीर्यतेने पाहिलं नाही तर पुढील आपली नेमकी काय भूमिका असणार आहे?
आमची पुढची जी भूमिका आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्यानंतर आणि सर्व शंभू भक्तांच्या एकत्रीकरणानंतर ठरेल, परंतु तारीख सांगणार नाही, वार सांगणार नाही. सरकारने कबर तोडली नाही तर शंभू भक्त ती कबर तोडणार.
एकंदरीतच जर आमच्या मागणी मान्य झाल्या नाही तर आम्ही स्वतः औरंगजेबाची कबर जी आहे ती उकरून टाकू, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती मिलिंद एकबोटे यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.